बाबा इधर का कुछ लेके जाने का नहीं घर पे.
या जेवायला.
नाही, ब्रेड घ्यायचा आहे.
खाली ब्रेड आपण
काय नाही, पॅक आहे.
जेवायला बसलो.
चिकन और राईस.
ब्रेड पॅक आहे, काय नाही त्याच्यात.
नाही नाही, ब्रेड आपण घेऊन जाऊ.
हा, मग?
चला जेवूया,
हा, चिकन मटन.
मग नंतर आपल्या घरी निघूया. नमस्कार, कसे आहात मंडळी? MH Mayur YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहे आज काय बोलतात तर राखण द्यायला. म्हणजे राखणच खरं तर बघायला गेलं तर आईचं एक तिथे एक नवस आहे, तो नवस आम्ही द्यायला चाललो आहे तिकडे कोंबडे घेऊन तिथे कापणार आहोत. मग बाकीचे आता काय यांना काय घेत नाही, सर्व आपली मोठी मंडळीच आहेत. मग आता बघू तिकडे कसं काय करता येईल, कुठे आहे ते मला पण नाही माहिती, मामा घेऊन जाणार आहे. मग अशा प्रकारे आपण जाऊन काय कापायचं काय नाही ते बघू. चला आता एकदा तिथून निघू, मग तिकडे पुढे कसं काय प्रवास आहे कसं काय आहे ते बघू. काय बाबू, हाय करा, हाय हाय करा. गावी आल्यावर एकदम खुश आहे. काय कोंबडा कोंबडा बघितलं? हां हाय करा. आल्यापासून 4-5 दिवस पाऊसच पडतोय, काय ऊन नाही काय नाही. बरेच दिवस कुठे गेलो नाही फिरायला. हे बघा वातावरण गावचं कसं आहे सर्व बाजूला. हां आणि आणि ते चिराचं बांधकाम चाललं आहे. बरेच आता सर्वजण घरं बांधतायत, आपलं पण अशा प्रकारे आहे. हे सर्व बांधायचं आहे. खूप खाली गेले, पाणी पण आलं नाही, 3-4 दिवस झाले. चला हिला देतो बायकोकडे, हे लोक घरीच राहणार आहे. मग आपण निघूया, पुढचा प्रवास करूया. आता आपलं घर इथून, आपल्या घराच्या इथून इकडे हे आहे, ते गाड्या लावल्यात आणि भाटीवर जायचा पाठचा रस्ता. चला हे घ्या, आपल्या गाड्या दोन्ही उभ्या आहेत इथे. बघ चला मंडळी आपण निघूया, पुढचा प्रवास चालू करूया.
ते पोस्टी नाही, ते पोस्टी नाही.
हां पाठची गाडी एक आहे, ती पाठी निघते. चला बाटलीचे ढाकण लावलेत ना नीट?
लागले.
पावसाने कमाल केली आहे पूर्ण, थांबतच नाही या हिला.
पाऊस चालू झाला.
आता नाही थांबणार मला वाटतं.
नाही, उद्या आले 25 तर मग काय 25ला होण्या चालू होत आले.
बरेच दिवस समुद्रावर पण फेरी नाही मारली आहे काय, तिथे पण जायचं जरा खडपात एकदा जायचं आहे.
खडपात चांगल्या फुला वगैरे आल्या पण जाता काय?
आल्यात शनिवारी जा, उद्या उद्या
शनिवारी तिकडे जायचं ना परत कुठे? आता आता काय झालंय उद्या शनी
सकाळी जरा 6 वाजता लवकर फेरी मारायला लागेल.
कसली उठता तुम्ही?
येत नाही उठत लवकर.
गावी आले तर काय
रात्री झोपत नाही लवकर, सकाळी उठत नाही.
त्याला म्हणतात आराम. दिवसभर रॉय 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 आराम नाही. अच्छा अच्छा.
नाही, इथे पण चिऱ्याचं बांधकाम चालू केलं आहे. तर आता केलशीमध्ये जाग्याचा भाव पण वाढला आहे. हे सर्व आता असेच बांधकाम जिथे आहेत थोडं थोडं करून घेतील. हो आरामशीर एकदम होऊन जाईल.
अच्छा.
गाड्या येतील ना परत तिथून मोठ्या मोठ्या गाड्या.
हो पण नाही लागत.
रस्ता खोदलाय ना,
अगोदर माझा त्या तिकडून तसं निघाला असतो ना.
चिंचवलमधून निघालो असतो.
नाही ना आता.
चला बायपास रोड
तेवढा हाय.
पडली आहे गाडी.
बाटली पडली असेल.
उतरवण्याचं करणार होता.
नाही जाणार बघूया आता.
जाणार ठीक आहे.
हाईट आहे ना गाडीला आपल्या. ती काय वाटतं गाडी कोणाची समोरून गाडी आली असेल तर तिथे गाडी बंद होईल आपली.
तो बघ तो कसा आला.
हे बघ ती गाडी गेली बघ.
ते कसं तिथे आपल्या ना अडकेल गाडी, बाकी काय नाही.
अच्छा पाईप पण तो बघ.
गाडीचा तो खालचा फटका लागेल.
काय
हा तो काय, अरे बंद तर करा म्हणा मला.
हां
पटापट पाहिजे काम करावं.
चल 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 चला चला आता निघालोय आपण.
टाइम बरोबर नाही म्हटल्यावर मग ही येतो.
आता म्हणते तिकीट काढली असेल तर बरं.
मग त्या मूड खराब झाला ना. गाव तरी विचारला ना.
तुझे दिवस वाढतायत ना पुढे अजून.
कुणाचे
कविताची.
ते पण आहे.
काय आपलं तुला नाही माहिती मग आपल्याला नाही माहिती.
त्या कुमार आहे तो.
मला तिथे आपण तिथे जाऊन
तेच तुला सांगतो, ज्याला माहिती आहे त्याला पुढे जाऊ दे ना.
त्याला
झाला लगेच आपल्याला पटापट.
माहित नाही त्याला काय तो.
हा कोंबडी
आणि इकडे
100.
माणसाला माहिती आहे का नाही?
हा वेलासला रविवारी जायचं.
हा, म्हणजे हा गाडी डायरेक्ट निघूनच येणार आहे.
हो हा तो जाय डायरेक्ट आपल्याला तिथून रिटर्न यायचे परत.
हा, नाही, आम्ही नाही, आम्ही पण जाणार.
हा म्हणजे आम्ही मामा गेलाय का तिथे?
तो बोलला आम्ही जातो, तुम्ही या तिकडून, याची गाडी मोठी आहे.
बाईकवर आहे.
पण आला आपला डायरेक्ट.
नाही नाही,
इथं वाटतं खाली इथून जवळ वाटतं नाही.
इकडे
हा रोड असाच आहे मोठा.
हा वाढणार, हा वाढणार हे सर्व.
याला ठेवला का? हा तोडणार का?
हा तोडणार सगळं दिवस. हे रिसोर्ट आहे.
हे बाय, ते बघ, ते बघ आता.
खाली जागा हे कर.
पोहोचलो, चिखल लागलाय भरपूर. गाडी फिरवून ते तिकडे वरती एक सेफ साईडला नेऊया आणि ठेवूया. टायर फिरतात आहे. ही आपली कॉलेज गाडी, खाली चिखल होतं पूर्ण, बघा काय हालत झाली गाडीची, चिखल लागलेला आहे. एक टायर एक्स्ट्रा आणला आहे आपला. काय बकऱ्या चालतात सर्व एकदम.
कोकणामधली गाडी आपले म्हणजे कोकणाचा राजाच आहे ही गाडी. कॉलेज गाडी परत निघाली पाहिजे. चला आता बघूया आपण. हे इथे फार्म हाऊस बांधलेले आहेत. ते गाडी आपली दुसरी उभी आहे, इनोवा. ही आपली इनोवा इथे आणले. या चिखलामध्ये फसली थोडी, तर आता इथे उभी केले साईडला. देवारा मंदिरात आलो आपण. इथे जेवण बनवू शकतो आपण सर्व साहित्य आणून. तसेच आम्ही काहीतरी त्या प्रकारे इथे जेवणाचं काय आणलेलं आहे. हे बघा, हे देऊळ आहे. टोपं बिपं आणलेत, सर्व साहित्य आणलेत. आणि हे इथे पाणी ठेवलं आहे गरम. असं या प्रकारचं आपलं सर्व साहित्य सामान आणलं आहे. श्रीदेवी सावणेकरी मंदिराचे असं आहे, श्री सावणेकरी मंदिर. हे सर्वांची देणगी आहे. अशा प्रकारे बघा, हे मामा विमा सर्व. पहिल्यांदाच आलो आहे देवळामध्ये. म्हणजे या देवळामध्ये असं आहे की सर्व जेवण आपण इथे करू शकतो ना. नवस असतं, कोंबडा आणायचा, इथे कापायचा. या देवी आईला चालतं इथे. तर इथे आल्याच्यानंतर कोंबडा कापल्यावरती सोडता नाही येत, कापायलाच लागतं. असं मग त्याचा निवेद असतं, ते जेवण करून द्यायचं असतं. मंदिर आहे हे आंजर्लाच्या पहिल्याच आहे, म्हणजे कड्यावरच्या गणपतीच्या अगोदरच एक फाटा फुटतो तिथे आहे. तर कुठलं हे गाव कुठलं आहे काका? गाव कुठलं आहे? आंजर्लेला आहे. हे आतल्या आत कुठलं गाव?
हे हव्या, हा भाग कुठला रे?
हे
सावनगरी ना?
सावनगरी, म्हणजे हे पूर्ण सावनगरी आहे. खूप चांगल्या प्रकारे असं हे केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा इथे फार्म हाऊस बांधलं आहे. तर ते बोलतात तिथे आपल्या केळशीला पण वरच्या डोंगमध्ये त्यांची जागा आहे, त्यांनी घेतलेली, तिथे पण ते फार्म हाऊस तसे बांधणार आहे. आणि असं देऊळ आहे बघा. इथे आल्याच्या नंतर असं अशा प्रकारे नवस बोलतात. मंदिर आहे आपलं. अशा
आगोट आहे का आगोट?
गुरुजी असतात तिथे, त्यांना ते सांगावं लागतं नवस, तर मग त्या प्रकारे ते सर्व नवसाचं देतात. मावशी पण आले, काका पण आलेत गाडी घेऊन. तर अशा प्रकारे तुम्ही मंडळी एक काय व्हिडिओ असतात ना, ते तुम्हाला गावी, मी पण पहिल्यांदा आलो, म्हणजे तुमच्या माहितीसाठी हे आम्हाला व्हिडिओ काढावं लागतं, ते बघायला विसरू नका. पुढे तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला भेटेल. आता इथे आपल्या जेवणाची तयारी झाली, आपलं झालं नवस देऊन. आता गरम पाणी ठेवलं आहे आणि मग <laughs> कोंबड्याची नाही काढत आहे. चला बघूया पुढे मग आता.
जेवण करायचं आहे बोललं तर एकदम थोडंसं आता कड येईल अशा प्रकारे. गरम आहे, गरम. बघू थोडं येईल कड मस्तपैकी. अरे हे देख करवंद आहे, हे देख, हे देख बघा.
हा रे हा, ए बघ, ए बघ मामा, हे बघ करवंद भेटले बघ.
हा हे एकदम मस्त मस्त आहे त्या. हम्म. हम्म. हम्म.
कच्चा भी है.
गोड आहे.
अरे काला, ए इथे गुच्छ आहे, हे किती गुच्छ आहे.
पहिला खाल्ला म्हणून ना.
ए रुक रुक,
हे बघा करवंद आहे, थोडंसं हे झालंय पण भारी गोड लागतात आहे.
खार आहे सीधा. हे बघ, हे बघ आंबे,
हम्म. हम्म.
आंबे आणि करवंदे एकदम करवंदे आणि आंबे
हम्म. आंबे पण होते. हम्म. मे महिन्याची मजा म्हणजे फणस, आंबे आणि कोकम आणि करवंद.
आणि करवंद.
ते कच्चे फणसाचे गरे तेलामध्ये उकडून खायला खूप मजा येते. ते पण अंजरल्यामध्ये आम्ही घेतलेलं, तर तिथून त्याचं तेल वेगळं असतो. तर बरंच मजा आली. अजून 5-6 दिवस राहिलेत, म्हणजे 6 दिवस राहिलेत. 2 तारखेला कामाला पोचायचं आहे, ड्युटी जॉईन करायचं आहे. तिथपर्यंत मजा करूया आपल्या कोकणामध्ये. नंतर यायला भेटणार नाही. कसं आहे, काय झालं, पाऊस आहे ना, बरेच दिवस झाले पाऊस आहे, का वैताग आला, बाहेर निघायचं पण मन करत नाही. पण आज निघालो. इथे गाडी लावली आपली. हे बघा दादा माझा लाडका. आणि एक आपली तिथे वरती डोंगरावर लावली आहे, कारण का ती माती आहे ना इथे लाल, त्या लाल मातीमुळे थोडा प्रॉब्लेम होतो. फार्म हाऊस आहे, सर्व घरं बांधलेली आहेत आणि अशा प्रकारे इथे मंदिर आहे. आहा, आंबट आहे. मस्त झालं. चला जरा फिरलो, देवळात आलो, आता जेवूया आणि निघूया आता घरी.
अरे बाबा, इधर का कुछ लेके जाने का नहीं घर पे.
या जेवायला,
सभी जगह ब्रेड
जेवण लागलं.
खाली ब्रेड आपण
जेवायला बसले. चला जेवूया,
हे जा घरी.
मग नंतर आपल्या घरी निघूया. चला जेवण झालं मस्तपैकी एकदम. कच्ची कैरी भेटली आहे, एक नंबर आहे. आंबा अजून पिकायचा आहे, गाडी घेऊन जायचं आहे. थोडं उतरण आहे वरती, जो चढत आला दम लागला थोडं. सर्व वाट बघतात. ही आपली कॉलेज गाडी तुम्ही बघताय. <coughs> झालं काय माहिती आहे का, या साईडला मी गाडीला प्लेट वेगळे लावलेत, ब्लॅक अँड सिल्वर लावलेत आणि इथे सिल्वर हे केलेत कडून. प्रॉब्लेम एक क्लिप पडला तर प्रॉब्लेम होतो. खाली ठेवलं टायर जो खराब झालेला टायर मागवला आहे योकोमोचा, तो आता लावायचा आहे, उद्या मी लावेन. पर आपल्याला मग नंतर वेलासला जायचं आहे तो प्रवास करायला, तर उद्या वेलासचा या परवा बघू. थोडं दम लागलं आहे खूप चढता चढता. तर अशा प्रकारे आपण इथे कोकणामध्ये मजा करतो आहे. तर गाडी घेऊया पाठीमागे आणि आपला जायचा प्रवास करूया आपल्या घरी. चला चला निघालो. ही गाडी चालली आहे पहिला पुढे.
2000 दिले,
हो.
कशाला?
त्याचा मला हिशोब द्यायला लागेल. हा
नाही नाही.
मी आव्यावर जाणार, मला तो घरी सोडणार, मी घरी जाणार.
हा बाईकवर गेल मग तो थोडं.
चला चला चला.
चला चल चल जाऊ दे.
हे घे विमल, मला मिळून घरी.
मामा आहे, आई आहे, मामी आहे, गाडी आहे.
अरे आहे तंबाखू तुला.
आता प्रवास असा आहे. चला
चला.
चला, ती गाडी गेली, आपण पण निघूया.
हो.
2,500-3,000 रुपये.
चला चढण केवढा या.
हा, नाही.
हा
हे घर असून यांना बांधलेले.
हा एवढा ही गाडी चढणला एकदम मस्त आहे. इथे एकविराला पण बरेच टायर फिरतोय तो पाठचा.
तो बदली केलाच काय?
हा टायर आणलाय ना नवीन, टाकायचा आहे तो. आले वाटते ना, ओटी आहे समुद्राला.
आता भरती आता पाना सोडली ना, भरती आहे.
मस्त आहे ना एकदम समुद्र पूर्ण एकदम.
गाडी.
आपण दरवाजा उघडा ठेवून चाललाय गाडीचा.
हवा लागायला.
कुठे राहिली चप्पल?
काय झालं? थांबा सांगते.
नाही येईल ते.
15 मिनिटाचा रस्ता आहे, 15 पण नाही मला वाटतं.
नाही, अंदाजच पण नाही. अंदाज पाडल्याच्या ना अंदाज मध्येच येतो. आहेत का नाही?
काय
हा मुंबईला काय ना भेटणार नाही.
गेला
मच्छी पकडायला किती मजा आहे तिथं.
असा आपण
गाडी आहे म्हणून काय वाटत नाही आपल्याला.
आजी कधी चालत नाही गेली अर्णेला. गाड्या बिड्या येत
नशीब एक माझी ती होती, ती पोलिसांनी घेतली, ती पण मस्त होती सिल्वरवाली. ती होती ना पहिला सिल्वर कलरची, ती पण चांगली होती. ती घेतली ना त्यांनी पोलीसवाल्यांनी, ती ठेवली ना तुम्ही पण.
अरे हा ते याला कितना घर बन गया रे, वो खूप
सगळं खोलीवाला भरला असं.
है ना. इकडे
काय ना इकडे सगळं
सगळी घरं बनली
किंवा हळू.
बरं आहे.
हा.
जाणार तरी नाही.
हा.
बाहेर निघतात ना.
बरोबर.
आता ती
तू येणार आहे
उद्या रविवारी जायचं ना? उद्या येणार असेल तर चल, दिसू नाही घर पण करू.
रविवारी? तिकडे आपण यायचं आज नाही ये तू.
त्याच्यामध्ये दरवाजे असे नेले.
झाली तिकडं रस्ता झाला
हा मग
झाला, वाटी वरतो झाला.
झाला ना.
घातलं. हा कसला थांबला हा हा चप्पल आहे ना.
अरे सामान घ्यायचं ना. हा.
हा,
ते सामान उचलायला पाहिजे.
तो ओमशी तसाच मागे पडतो, सामान नाही उचलायला मग. ते पण तसंच.
आपला इथे एक गाडी पण आली ना तर लटकायला हवी. रस्ता छोटा आहे केळशी गावाचा.
नाही, केळशी गावाला रस्ता नाही.
तिथून हा कुंभारवाडीतून नाही ना तिथे गाडी जायला, नाहीतर काय.
छोटी गाडी
भाऊजी भाऊजी
कोणाला? हा, ते चालवी ना. तो पहिल्यापासून नाही ते. तुझी काकी तर तिथे आमच्या खाली शेत होता ना आजीचा, त्याच्या खाली यायची ती कामाला. आम्ही दोघी भेटायची तिथे. शेंगा टिपायला यायची.
हा रोड केलं म्हणून बरा.
हम्म.
हा रोड केलं म्हणून गाड्यांना.
हा, ते एक बरं केलं नाही.
चला, फायनली आलो इथे घरी.
तू बावरली असेल म्हणजे ही लोक गेली सगळी. तुम्ही पण नाही कोण आम्ही पण.
हो.
चला पोचलो.
आलो बाबा.